ॐ राम कृष्ण हरि.
नमस्कार. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 18 भाग 12 ओवी क्रमांक 1097 ते 1191. नमस्कार. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 18 भाग 12 ओवी क्रमांक 1097 ते 1191. परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र चरण कमलांशी नित्य नतमस्तक होऊन सर्व श्रोत्यांनाही मनापासून वंदन. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस यांनी आयोजित केलेल्या श्री स्वामींच्या सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी उत्सवामध्ये अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास प्रवचने या उपक्रमात आज आपण ज्ञानेश्वरीचा भावानुवाद असलेल्या श्री स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाच्या म्हणजे कलशाध्यायाच्या 12व्या भागाला सुरुवात करूया. साधारणतः ज्ञान झाले की आपल्या मनामध्ये कर्त्याचा विचार येतो, कारण कोणतीही गोष्ट कशी करायची हे कळले की आपण करायला सिद्ध होऊन स्वतःकडे कर्तृत्व घेतो. कर्म हे त्या मानाने गौण ठरवले जाते. भगवद्गीतेमध्ये मात्र ज्ञानाच्या विचारानंतर कर्माचा विचार केला आहे, कारण कर्म म्हणजे मिळालेल्या ज्ञानाला अनुकूल अशी कृती. म्हणून कर्म म्हणजे काय हे समजणं तितकंच आवश्यक आहे. दुसरी गोष्ट अशी की एखाद्या गोष्टीचे ज्ञान झालं पण त्याला अनुकूल कृती म्हणजे कर्म केलं नाही तर तो कर्ता ठरणार नाही. म्हणून प्रथम ज्ञान, मग कर्म व नंतर त्या कर्मामुळे आलेलं कर्तृत्व या क्रमाने नेमकी मांडणी केली आहे. श्री स्वामींनी सात्विक कर्त्याचे वर्णन करताना किती समर्पक उपमा दिली आहे ती पहा. ती आहे पावसाळ्यातील मेघाची. पावसाळ्यातील मेघ आपलं पाऊस पाडण्याचं निसर्गानं नेमून दिलेलं काम निमूटपणे करतो. अगदी तसाच सात्विक कर्ता आपलं नित्यकर्म करत राहतो.
ढग पाऊस पाडून पाण्याचं म्हणजे जीवनाचं दान देतो. सात्विक करता सुद्धा आपल्या आचरणाने आजूबाजूच्या समाजाला जणू उन्नत जीवन जगायला शिकवतो, हे यातून सूचित करायचं असेल का? स्वामी म्हणतात, नित्य नैमित्तिक कर्माचा पसारा मांडी धनुर्धरा आदरे तो, परी वर्षाकाळी जैसा मेघवृंद सर्वथा निशब्द करी वृष्टी, तैसा कर्तृत्वाचा नाही अहंकार स्वभावे साचार जया लागी. त्या कर्माचे आचरण तरी कशासाठी? तर केलेले संपूर्ण कर्म परब्रह्माला अर्पण करण्यासाठी. तो फक्त शास्त्र नियमांचे पालन करत असल्यामुळे त्याच्याकडे कर्तृत्व नाही. स्वाभाविक कर्तृत्वाचा अहंकारही नाही. सोने जसे अग्नीमध्ये तापवल्यावर त्याच्या वजनात घट होते, पण कस मात्र वाढतो, त्याप्रमाणे सात्विक कर्त्याची तहानभूक कमी झाली तरी नित्य कर्म करण्यामधला उत्साह मात्र वाढत जातो. केल्या कर्माच्या फळाविषयी मात्र तो अतिशय उदासीन असतो. डोंगरावरून येणारा गाडा जसा एकाएकी कोसळला म्हणून खिन्न होत नाही, तसे एखादे कर्म विफल झाले म्हणून तो निराश होत नाही किंवा एखादे कर्म सफल झाले म्हणून फुशारूनही जात नाही. सात्विक कर्त्याच्या बाबतीत तो फक्त नित्य नैमित्तिक कर्मे करत असल्याने प्रारंभी त्याचे गुणवर्णन करून सगळ्यात शेवटी असा तो सात्विक कर्ता असे म्हटले व नंतर राजस कर्त्याचे स्वरूप सांगायला सुरुवात केली. जाणोनी हे वर्म आचरे जो कर्म सात्विक हे नाम तया कर्त्या. ऐक पंडू सुता राजस जो करता खूण सांगू आता तयाची गा. राजस करता कसा असतो हे सांगताना श्री स्वामींनी प्रथम बोरीच्या झाडाचे उदाहरण घेतले आहे. बोरीच्या झाडाजवळून जाताना जसं ते काटेरी असल्यामुळे अगोदर कपड्याला गुंतवून घेते, मग कपडे फाडते, नंतर त्वचेवर ओरखडे उठतात, तसा तसा राजस करता काया वाचा मनाने दुसऱ्याला त्रास देतो. दुसरे उदाहरण धोत्र्याच्या फळाचे आहे.
ते फळ आतून मादक पण बाहेरून काटेरी असते. तसा तो राजस करता आतून बाहेरून दुसऱ्याला पीडा देतो. स्वामी अत्यंत ऋजू स्वभावाचे असूनही राजसकर्त्याचे वर्णन करताना त्यांना जराही कणव येत नाही. याचे कारण त्यांच्या ठिकाणची निष्ठुरता नसून माणसाने त्या कर्त्याचा विचारही करू नये व त्या वाटेला जाऊ नये म्हणून स्वामींनी जाणीवपूर्वक कठोर भाषा वापरली आहे. आरंभिले कर्म झाले फलहीन, तरी उद्देशून धिक्कारिते. ऐशापरी कर्मी ज्याचे आचरण, पार्था करता जाण राजसतो. अशा प्रकारे अधिक काही विवेचन न करता श्री स्वामींनी राजसकर्त्याचे वर्णन संपवून तामसकर्त्याच्या वर्णनाला सुरुवात केली आहे. आता तामसाची तुझ दाबू खूण, होय जो ठिकाण कुकर्माचे. वाहुटळी वारा जैसा वाहू लागे, तैसाची जो वागे स्वैरगती. करी कर्मे सारी सोडोनिया तोल, क्रियांसवे मेळ नाही ज्याचा. ऐसे वाटे जया पाहोनी साचार, आणील हा हार वेड्यासीही. तामसकर्त्याच्या बाबतीत तर स्वामी आणखी कठोर झालेले दिसतात. ते स्वाभाविकच आहे. श्री स्वामींनी स्वतःचे सर्व आयुष्य समाजाच्या पारमार्थिक उन्नतीसाठी घालविले. असे असूनही पीडा देणाऱ्या व्यक्तींपासून समाजाला जागे करण्यासाठी या विषयाची सुरुवात त्यांनी अग्नी, शस्त्र व काळकूट विष यांच्या उदाहरणांनी केली आहे. ते म्हणतात की आपण कोणाला जाळतो हे जसे अग्नी जाणत नाही, किंवा आपण कोणाचा घात करीत आहोत हे शस्त्राला कळत नाही, अथवा कोणाचे जीव जातात हे काळकूट विषाला माहीतही नसते. त्याप्रमाणे तामस करता आपण दुसऱ्याच्या घाताला कारण होतो, याचे काय परिणाम होतील ह्याकडे लक्ष न देता दुसऱ्याला पीडा देण्याची कर्मे करत राहतो. ही सगळी उदाहरणं दिल्यावर स्वामी पुढे म्हणतात की वावटळ जशी स्वैर गतीने वाहत असते तसा हा तामसी करता इतका स्वैर आचार करत असतो की ह्याच्या पुढे वेडा माणूस सुद्धा हार खाईल. ह्याचे दुर्गुण तरी किती सांगावेत.
तर गोचीड जशी जनावरांच्या अंगाला चिकटून राहते त्याप्रमाणे हा विषयांना चिकटून राहतो. जणू काही याचा सगळा देह कापट्याने म्हणजे कपटीपणाने घडला आहे. कापट्य हा शब्द मराठी भाषेत रूढ नाही, तरीही स्वामींनी तो योजला, कारण स्वामींचे संस्कृत भाषेवर असलेले प्रभुत्व. स्वामींना अपेक्षित असलेला अर्थ या शब्दामधून नेमकेपणाने लक्षात येतो. आता कोणी असे म्हणेल की जर इतका वाईट माणूस आहे तर तुम्ही त्याचे वर्णन का करता? यावर स्वामी म्हणतात की दुसऱ्या कुणीही त्याच्या मार्गाला जाऊ नये म्हणून केवळ मी हे सांगत आहे. काय सांगू फार देहची तयाचा, जाण कापट्याचा घडिलासे. तिबाठ्यावरील जुगाऱ्याचे घर, तैसेची साचार जिणेयाचे. स्वार्थी लुटारूंचा जैसा वस्तिग्राम, नव्हे काय जन्म तैसा त्याचा. नये जावो येवो तया मार्गे कोणी, हेतू हा धरोनी बोलिलो हे. जेणे येथे लाभे सुखाचे जीवन, आणिक पावन परलोक. ऐसे योग्य कर्म करावया चांग, येतसे प्रसंग जिये वेळी. ठेविल्या सारखी तिये वेळी झोप, लागे आपोआप जया लागी. परिशिवे नाती मानोनी विटाळ, प्राप्त होता वेळ कुकर्माची. आम्ररस भोग घडायाचा योग, तेव्हा मुखरोग कावळ्याची. स्वामींवर कीर्तन परंपरेचेही संस्कार आहेत. कीर्तनकार ज्याप्रमाणे मध्ये मध्ये काही विनोदी चुटके पेरून कीर्तन करताना लोकांचे मनोरंजनही करतो आणि त्याच वेळी समजही देतो, त्याप्रमाणे त्या तामस कर्त्याविषयी सांगताना स्वामी म्हणतात की आंब्याचा रस खायची वेळ येते तेव्हा कावळ्याला नेमका मुखरोग व्हावा, त्याप्रमाणे सुखाचे जीवन व पावन परलोक मिळावा अशा वेळी नेमकी याला झोप येते. पण कुकर्माच्या वेळी मात्र त्याला ती शिवतही नाही. इथं स्वामींनी वापरलेली उपमा जाग करणारी आहे, पण त्याचबरोबर उदाहरणामध्ये दिलेली रंगसंगती सुद्धा विचार करायला लावणारी आहे. कावळ्याचा काळा रंग हा तामसी वृत्तीचे प्रतीक आहे, तर आंब्याचा पिवळा रंग मनाला संतोष देणार आहे.
समृद्धीचे प्रतीक असलेला पिवळा रंग सुखी जीवन असणाऱ्या पावन परलोकाशी सहज सांधा जोडू शकतो. किती उगाळला तरी कोळसा काळा तो काळाच. या न्यायाने किती वाउगा क्षीण करून घ्यायचा, म्हणून श्री स्वामींनी शेवटी त्या तामसकर्त्याला मूर्तिमंत पापराशी असे संबोधून विषयाची सांगता केली. जगी पापराशी ऐसा मूर्तिमंत जाणावा निभ्रांत तामसतो. ह्या परी त्रिविध कर्म करता ज्ञान तयांचे लक्षण दाविले हे. अशा प्रकारे ज्ञान, कर्म, कर्ता यांच्या लक्षणानंतर उद्या आपण बुद्धी आणि धृती यांची लक्षणे बघूयात. हे गुरुमाऊली, तुझेच चिंतन तुला समर्पित. हरिओम तत्सत.